श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनल आपण पाहत आहात. श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या. सोलापुरात पिवळसर रंगाचं पाणी येत असल्यापासून महिलांच्या तक्रारी वाढल्या असल्याने महापालिकेने जातीने लक्ष द्यावं असे आवाहन महिलांनी करत आहे.
आज कमसे कम 8-10 दिवस झालेले आहे शहरामध्ये समजा भागामध्ये हे.
तर आता आमच्याकडे काही बायांची तक्रार आली की पोट जुलाब व्हायला लागले म्हणून काही दवाखान्यात सुद्धा जाऊन सलाईन वगैरे लावून आलेले आहेत. अशा आयुक्त म्हणून एक महिला आयुक्त आहे, त्यांना आम्ही आयुक्त म्हणायला लागली की ते पाण्याची पातळी कमी झालेली आहे, गढूळ प्रक्रिया केलेली आहे म्हणून. तर प्रक्रिया काय केले माहीत नाही. आम्ही तर आमची आपली मागणी अशी आहे की मेडिक्लोरसारखे उपलब्ध करून महानगरपालिकेने द्यावं. म्हणजे बहुसंख्य झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक आहेत हे सर्व, म्हणजे ह्या बायांना बिसलेरीचं पाणी, मोठे श्रीमंत लोक असेल तर त्याला बिसलेरीचं पाणी पडू शकतायत. तर ह्या काम करणारे गरीब झोपडपट्टीमध्ये राहणारे लोकांना आम्हाला बिसलेरीचं पाणी तर मिळू शकणार नाही आहे. यासाठी ताबडतोब तर त्रुटी असेल काय मेडिकलवर असेल या बाबतीत तुम्ही उपलब्ध करून सर्व भागामध्ये द्यावं अशी विनंती केलेली आहे. पाण्याचं आपल्याला जगावं लागणार आहे. भविष्य काळामध्ये खूपच पाणी आलं तर आपण सर्व महिला म्हणून रस्त्यावर यावं लागणार आहे पाण्याचं.